नंतर पश्चाताप करण्यापेक्षा त्याचवेळी आपले विचार योग्य पद्धतीने मांडणे केव्हाही उत्तम. मानव हा भावनांनी आणि विचारांनी चालणारा प्राणी आहे. आपण जेव्हा एखाद्या परिस्थितीत असतो, तेव्हा आपल्या मनात अनेक विचार, भावना आणि प्रतिक्रिया एकाच वेळी उमटतात. पण अनेक वेळा आपण त्या क्षणी बोलायचं टाळतो, शांत राहतो किंवा चुकीच्या पद्धतीने बोलून नंतर पश्चाताप करतो. मानसशास्त्र सांगते की योग्य वेळेत, योग्य शब्दात आणि योग्य भावनेने विचार व्यक्त करणे ही मानसिक आरोग्यासाठी, नात्यांसाठी आणि आत्मसन्मानासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. विचार दाबून ठेवण्याची मानसिकता. अनेक लोक स्वतःचे विचार, मतं किंवा भावना व्यक्त करण्यास घाबरतात. त्यामागे विविध मानसशास्त्रीय कारणं असतात. नाकारले जाण्याची भीती, वाद निर्माण होईल याची चिंता, इतरांना दुखावण्याची काळजी, आपलं मत महत्त्वाचं नाही असा गैरसमज. कार्ल रॉजर या प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञाने सांगितलं आहे की खरी वाढ तेव्हाच होते जेव्हा माणूस स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करू शकतो. म्हणजेच आपण काय अनुभवतो, काय विचार करतो आणि आपल्यासाठी काय योग्य आहे हे मोकळेपणाने मांडल्याशिवाय व्यक्तिमत्व परिपक्व होत नाही. संवादाची मानसशास्त्रीय भूमिका. मानव संबंधांमध्ये संवाद ही सर्वात मोठी ताकद असते. मानसशास्त्रातील इंटरपर्सनल कम्युनिकेशन थेअरी यानुसार व्यक्ती जेव्हा आपल्या भावनांना स्पष्ट आणि सन्मानपूर्वक व्यक्त करते, तेव्हा दोघांमध्ये विश्वास, समजूतदारपणा आणि भावनिक सुरक्षितता निर्माण होते. पण जेव्हा आपल्या मनातल्या गोष्टी दाबून ठेवतो, तेव्हा आतल्या आत राग, असंतोष आणि अपराधभाव जमा होतो. अशावेळी आपण नंतर हे आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं असा पश्चाताप करतो. हेच मानसशास्त्र सप्रेशन आणि रिप्रेशन या दोन संकल्पनांद्वारे स्पष्ट करते. सप्रेशन म्हणजे जाणीवपूर्वक भावना दाबून ठेवणे. रिप्रेशन म्हणजे अवचेतन पातळीवर भावना दडपली जाणे. दोन्ही गोष्टी दीर्घकाळ राहिल्यास तर त्या चिंता, डिप्रेशन, सायकोसोमॅटिक इलनेसेस यांसारख्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना आमंत्रण देतात. योग्य अभिव्यक्ती म्हणजे काय? योग्य पद्धतीने विचार मांडणे म्हणजे फक्त सत्य सांगणे नव्हे, तर संवेदनशीलतेने, परिपक्वतेने आणि आत्मसन्मान राखून मांडणे होय. मानसशास्त्रात याला ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन म्हणतात. या शैलीत व्यक्ती स्वतःच्या भावना, गरजा आणि विचार स्पष्ट सांगते, पण इतरांवर वर्चस्व गाजवत नाही किंवा त्यांना कमी लेखत नाही. उदाहरणार्थ, तू नेहमी असं करतोस असं म्हणण्याऐवजी तू असं केलंस तेव्हा मला दुःख झालं असं सांगणं हे अधिक प्रभावी ठरतं. हीच कला व्यक्तीला नंतरच्या पश्चात्तापापासून वाचवते, कारण ती त्या क्षणी स्वतःची बाजू शांतपणे आणि सन्मानपूर्वक मांडते.
मानसशास्त्रीय संशोधन काय सांगतं? अनेक संशोधनातून स्पष्ट झालं आहे की जे लोक आपले विचार आणि भावना स्पष्टपणे व्यक्त करतात, ते मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर असतात. पेनी बेकर 1997 यांच्या इमोशनल डिस्क्लोजर थेरीनुसार जे लोक भावनिक अनुभव लिहून किंवा बोलून व्यक्त करतात, त्यांची तणाव पातळी कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. तर अल्बर्ट एलिस यांच्या रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी REBTनुसार विचार योग्य पद्धतीने व्यक्त केल्याने आपले भावनिक प्रतिसाद अधिक तर्कसंगत बनतात. याउलट विचार न सांगता गप्प राहणाऱ्या लोकांमध्ये रुमिनेशन म्हणजेच सतत त्या गोष्टीचा विचार करत राहण्याची प्रवृत्ती वाढते. त्यातून आत्मग्लानी, राग आणि लो सेल्फ वर्थ निर्माण होतो. नातेसंबंधांवरील परिणाम. नात्यांमध्ये संवाद हा श्वासासारखा असतो. आपण जेव्हा काही चुकीचं जाणवलं तरी सांगत नाही, तेव्हा मनात एक अदृश्य अंतर तयार होतं. हळूहळू ते गैरसमजांमध्ये रूपांतरित होतं. अनेक जोडपी बोललो असतो तर कदाचित नातं टिकलं असतं असा पश्चाताप करतात. पालक आणि मुलांमध्ये त्यावेळी मुलाने आपलं मन सांगितलं असतं तर परिस्थिती वेगळी असती असं दिसून येतं. कामाच्या ठिकाणीही ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन नसल्याने टीममध्ये तणाव आणि असंतोष वाढतो. या उलट योग्य वेळी शांततेने विचार मांडल्याने नात्यांमध्ये स्पष्टता आणि भावनिक जवळीक वाढते. भावना आणि विचार यांचं संतुलन. विचार मांडताना इमोशन रेग्युलेशन खूप महत्त्वाची असते. म्हणजेच राग, भीती, असुरक्षितता या भावना आपल्यावर हावी होऊ न देता त्यांना संयमाने व्यक्त करणं. डॅनियल गोलमन यांच्या इमोशनल इंटेलिजन्स EI या सिद्धांतानुसार स्वतःच्या भावनांची जाणीव असणं आणि त्या योग्य प्रकारे व्यक्त करणं हे जीवनातील यशाचं आणि नात्यांच्या स्थैर्याचं मूळ आहे. जे लोक भावनिक बुद्धिमत्तेचा उपयोग करतात ते योग्य वेळ ओळखतात, शब्दांची निवड करतात आणि इतरांच्या भावनांनाही महत्त्व देतात. अशा व्यक्तींना नंतर पश्चाताप करावा लागत नाही, कारण त्यांनी त्या क्षणी प्रामाणिक पण संवेदनशीलपणे संवाद साधलेला असतो. आत्मसन्मान आणि अभिव्यक्ती. आपले विचार व्यक्त करणं म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान टिकवणं. जेव्हा आपण आपली मते मांडतो, तेव्हा आपण स्वतःला सांगत असतो, माझा आवाज महत्त्वाचा आहे. हेच सेल्फ एस्टीम वाढवणारं असतं. पण सतत गप्प राहणं, स्वतःच्या भावनांना नाकारणं म्हणजे हळूहळू स्वतःच्या अस्तित्वाला कमी लेखणं. मानसशास्त्र सांगतं की स्वतःबद्दल आदर राखणाऱ्या व्यक्तींचा संवाद नेहमी स्पष्ट, संयमी आणि सकारात्मक असतो. ते केवळ स्वतःच नव्हे तर इतरांचंही कल्याण पाहतात. योग्य अभिव्यक्तीसाठी काही मानसशास्त्रीय उपाय.
थांबा आणि विचार करा. भावना व्यक्त करण्याआधी थोडा वेळ घ्या. राग किंवा दुःख या अवस्थेत बोलल्यास शब्द जास्त तीव्र होतात. मी या भाषेचा वापर करा. तू चुकीचं केलंस ऐवजी मला असं वाटलं असं बोला. समोरच्याचं ऐका. संवाद एकतर्फी नसतो. ऐकल्याने समज वाढते. मर्यादा ओळखा. प्रत्येक मत योग्य ठरेलच असं नाही, पण आपली बाजू सांगणं आवश्यक आहे. स्वतःच्या भावना स्वीकारा. मला राग येतोय, मला भीती वाटते हे मान्य करा. त्यातून भावनिक प्रामाणिकता वाढते. मानसशास्त्रीय निष्कर्ष. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा त्या क्षणी योग्य पद्धतीने विचार मांडणं म्हणजे आत्मजाणीवेचं लक्षण आहे. यातून मानसिक शांतता टिकते, नातेसंबंध अधिक आरोग्यदायी बनतात, आत्मसन्मान वाढतो आणि जीवनात स्पष्टता येते. Unspoken words often create the loudest noise within, असं मानसशास्त्र सांगतं. म्हणूनच मनातलं दडवण्यापेक्षा योग्य वेळी योग्य शब्दात व्यक्त करणं ही स्वतःवर आणि इतरांवर केलेली खरी कृपा आहे. प्रामाणिकपणे पण संवेदनशीलतेने आपले विचार मांडणं म्हणजे केवळ संवाद कौशल्य नव्हे, तर मानसिक आरोग्याचं साधन आहे. बोलून झाल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा त्या क्षणी सन्मानपूर्वक आणि प्रामाणिकपणे मत मांडणं केव्हाही चांगलं. तेव्हा आपण नुसतं नातं वाचवत नाही, तर स्वतःचा आत्मसन्मान, मानसिक स्थैर्य आणि मनशांतीही जपतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.